महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शहाद्याचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजीत पाटील कामाला लागले. कचरा डम्पिंग ग्राउंडला दिली अचानक भेट. शहादा नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांनी शहर स्वच्छतेला महत्त्व देत शहरातील कचरा व्यवस्थापनाची झालेली गंभीर स्थिती पाहता त्यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर प्रथमच शुक्रवारी सकाळी सकाळी अचानक कचरा डम्पिंग ग्राउंडला भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. कामाबाबतीत सिंगम म्हणून ओळख असलेले नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांनी पाहणी दरम्यान नगरपालिकेचा स्वच्छता विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून अशी स्थिती का निर्माण झाली याची माहिती घेत चांगलीच तंबी दिली. शहरातील नागरिकांच्या आरोग्याशी तडजोड खपवून घेतली जाणार नाही, कामात कोणतीही अडचण आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधा असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. डम्पिंग ग्राउंडवर कोट्यावधी रुपये खर्च करूनही कचरा सुरक्षित आणि शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापित न झाल्याबद्दल त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नगराध्यक्ष श्री पाटील यांनी कचऱ्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधी, आजार आणि पर्यावरणीय धोके निर्माण होत असल्याने कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी नगराध्यक्षांनी कचरा वर्गीकरण, नियमित उचल, सुरक्षित पाठवणूक आणि आधुनिक पद्धतीने विल्हेवाट लावण्याच्या सूचना दिल्या. तसेच संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश दिले. आधी काम नंतर राजकारण ही भूमिका घेत नगराध्यक्ष अभिजीत पाटील यांनी जनतेसमोर कामातून आपली कार्यशैली अधोरेखित केल्याची चर्चा शहरात सुरू आहे. यावेळी त्यांनी संपूर्ण डम्पिंग ग्राउंडला फेरफटका मारून पाहणी केली. दोंडाईचा रस्त्यावर पडलेला कचरा तात्काळ उचलून स्वच्छता करण्याचे आदेश दिले. शेत डम्पिंग ग्राउंडला लागून शेत शिवार रस्ता आहे, तो रस्ताही स्वच्छ करून शेतकऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही याबाबतीत त्यांनी कर्मचाऱ्यांना सूचना केली.
आज मी दोंडाईच्या रस्त्यावरील घनकचरा संकलन केंद्राच्या इथं उभा आहे. शहादा नगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या या जागेवर शहरातून किंवा परिसरातून जेवढाही घनकचरा गोळा होतो त्याचं संकलन, विलगीकरण या जागेवर होत असतं. मागील काही काळापासून प्रचंड प्रमाणामध्ये नियोजनाच्या अभावी नगरपालिकेने पूर्णपणे दुर्लक्ष केल्यामुळे देखील संपूर्ण कचरा व्यवस्थापन कोलमडलेलं आहे आणि निश्चितपणाने आता नवीन नगरपालिकेची बॉडी आलेली असल्यामुळे सर्वात प्रथम या जागेचा विषय किंवा घनकचरा व्यवस्थापन कसं असलं पाहिजे याच्यासाठीचा सुरुवात आम्ही केलेली आहे. आज घनकचरा संकलन करणारी जी ज्यांना टेंडर दिलेला आहे ती टीम आणि त्याच्यासोबत या जागेवर नगरपालिकेच्या माध्यमातून होत असलेले जे बांधकाम विभागामार्फत जे होत असलेले कामं आहेत याचा आज आढावा घेतला आणि निश्चितपणाने एक गोष्ट निदर्शनात आली की घनकचरा संकलन करणारी जी टीम आहे त्यांच्यामध्ये आणि बांधकाम विभागाचा समन्वय नसल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये इथं गोंधळ झालेला आहे. कचऱ्यावर रस रोडवर कचरा टाकला जातो, आतमध्ये कुठली व्यवस्था नाही, म्हणजे प्लॅनिंग अभावी बऱ्याचशा गोष्टी इथं झालेल्या आहेत. आणि म्हणून आज सुरुवातीपासूनच आपण शहादा शहरामध्ये घनकचऱ्याची व्यवस्था कशी चांगल्या पद्धतीने राबवता येईल याच्यासाठी आम्ही आज सुरुवात केलेली आहे. खरं तर मागच्या काही दिवसापासून या जागेवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये अव्यवस्था आहे, रोडवर कचरा टाकला जातो आणि त्यामुळे नागरिकांना, प्रवाशांना फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याची अडचण सहन करावी लागते आहे. आज आम्ही प्रशासनाला, नगरपालिकेच्या प्रशासनाला सोबत घेऊन सूचना दिलेल्या आहेत की येत्या दोन दिवसाच्या आत रोडवर असलेला सर्व जो घनकचरा आहे तो कंपाऊंडच्या आतमध्ये आला पाहिजे. त्याच्यानंतर जे अनुषंगिक कामे या बांधकाम विभागाच्या मार्फत या घनकचऱ्याच्या जागेवर साईटवर होत आहे याची देखील लवकर आम्ही चौकशी लावणार आहोत. कुठल्या पद्धतीने टेंडर झाले, नक्की काय नियोजन आहे. खरं तर शेतकऱ्यांसाठी खत उपलब्ध करून घेण्यासाठी बायोमायनिंगची प्रक्रिया राबवण्यात आली, फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करण्यात आला, परंतु मागच्या दोन वर्षापासून सदर हे जे खत झालेलं गोळा केलं होतं ते देखील त्याची विल्हेवाट झाली नाही आणि पुन्हा तीच घाण इथं जमा होते आहे. असं खरं बघायला गेलं तर अतिशय मिसप्लॅनिंग आपण ज्याला म्हणू नगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अतिशय स्ट्रिक्ट सूचना आम्ही नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाला, बांधकामाला विभागाला देणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये योग्य रीतीने घनकचरा संकलन कसं होईल, त्याची विल्हेवाट कशी लागेल याच्यासाठीचा आमचा प्रयत्न असणार आहे. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये स्वच्छता पंधरवडा राबवत संपूर्ण शहादा शहरामध्ये सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांच्या प्रभागांमध्ये असतील किंवा संपूर्ण शहादा शहरामध्ये सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन कुठल्या पद्धतीने आपल्याला हे शहादा शहर अधिक स्वच्छ कसं करता येईल, अधिक सुंदर कसं करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. माझी सर्व शहरवासियांना देखील विनंती आहे की कचरा संकलन करणाऱ्या ज्या गाड्या येतात त्याच्यामध्येच आपण कचरा टाकावा. शक्यतोवर सर्वीकडे आपण तशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रस्त्यावर कचरा टाकू नये, गटारींमध्ये कचरा टाकू नये, त्याच्यामुळे देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी वाढते आहे. सर्व शहादेकरांना सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर एक चांगलं स्वच्छ शहर कसंच आपण सगळेजण मिळून निर्माण करू शकू यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. सर्व शहादेकर तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, लोकप्रतिनिधी आपल्याला याच्यामध्ये सहकार्य करतील. आदरणीय आमदार साहेबांना देखील आम्ही याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत, त्यांचं देखील मार्गदर्शन मोलाचं असणार आहे. त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन शहादे शहराचा घनकचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतेमध्ये जास्तीत जास्त आपण भर कशी टाकू शकू याच्यासाठीचा आमचा प्रयत्न असणार आहे. त्याला सर्वजण, सर्व पत्रकार बांधव देखील सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.